मंडळी, sukh mhanje nakki kay asta ही मालिका स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सगळ्याच पात्रांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. काही दिवसापूर्वीच नित्या आणि अधिराजचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. आता मात्र sukh mhanje nakki kay asta या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. कारण या मालिकेतील एका प्रमुख पात्राचं निधन झालं आहे. तर मंडळी, sukh mhanje nakki kay asta या मालिकेत माई या पात्राचं आता निधन दाखवण्यात येणार आहे. माई हे पात्र प्रसिद्ध मराठी अभिनेत्री वर्षा उसगावकर साकारताना दिसत आहेत. आता या पात्राचं निधन झाल्यानंतर वर्षा उसगावकर या sukh mhanje nakki kay asta या मालिकेत यापुढे दिसणार नाहीत. तर या संदर्भातील एक प्रोमो स्टार प्रवाहने सोशल मीडिया हँडलवरनं शेअर केला आहे, जिथे माई अधिराजला तू चांगलं वाग असा सल्ला देताना दिसते. तर मंडळी, sukh mhanje nakki kay asta या मालिकेतून आता माई हे पात्र निरोप घेणार आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.